Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. तर उद्या आहे पहिला गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्याचे हे आलेले आहेत चार गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण साडी कशी नेसवायची ह्या ब्लाऊज पिसापासून मी तुम्हाला सांगते, एकदम सोप्या पद्धतीत. चला तर मग आपण कशी कळसाला साडी नेसवायची देवीला पहा. एकदम सोपी पद्धत आहे, जास्त काही अवघड नाही. हे पहा, अशा मस्त प्लेट मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. एकदम सोपी पद्धत आहे, सहज कुणाला पण जमता येईल तशा पद्धतीत. जास्त प्लेट करायच्या असल्यानं आपल्याला अशा प्लेट करायच्या आहेत, निर्या करायच्या नाही, कारण हे ब्लाऊज पीस असल्यानं आपल्याला अशा छोट्या छोट्याच आपल्या हाताच्या साहाय्याने अशा प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. तुमच्या घरच्याच वस्तूमध्ये तुम्ही मस्तपैकी अशी देवीला साडी नेसून तयार करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप छान अशी तयार होते. तुम्हाला जर शक्य वाटलं तर तुम्ही साडीला प्रे असं ब्लाऊज पीसला प्रेस करून सुद्धा करू शकता किंवा अशा पद्धतीसुद्धा मस्तपैकी हे पहा असं करून पद्धतशीर खूप सोपी पद्धत आहे. हे पहा, असं झाल्या अशी करून घ्यायच्या, पाहू शकता तुम्ही. अशा केल्यानंतर मधात आपल्याला एक पिन लावून घ्यायची आहे. या ठिकाणी मधात आपण मधल्या साईडकडून अशी पिन लावून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीत अशी पिन लावून घेतल्यानंतर जणू काही हे निसटणार नाही असं. हे पहा, मी अशी लावून घेतलेली आहे. किती सुंदर दिसत आहे पहा तुम्ही. आणि हे असा आपण कळसाचा तांब्या घेतलेला आहे, छोटीशी अशी कळशी आहे, असं पाठीमागून आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
हे पहा अशा पद्धतीत, जसं अशा प जशा पद्धतीत मी तुम्हाला दाखवत आहे तशा पद्धतीत मस्तपैकी असं करून घ्या. खूप काही वेळ लागत नाही, काही सेकंदातच आपली हे साडी तयार होते आणि खूप सुंदर पण दिसते, कोणाला ओळखू पण येणार नाही. हे पहा आपल्याला हे पदर असे सोडायचे आहे आणि हे असं धरून आपल्याला एक अशी छोटीशी इथं पिन लावून घ्यायची आहे. पहा मी जशी लावत आहे तशी. खूप सुंदर असं हे दिसतं. जसं आपण देवीला घातल्यानंतर एवढा साज मस्त दिसतो आणि मग अलंकार घालून घ्यायचे. हे पहा हे जे बाजू आपण सोडलेले आहेत कोण, हे असे पाठीमागून घ्यायचे आहे. पहा किती सुंदर असं आपले हे दिसत आहे. अशी आता आपण पाठीमागून एक पिन लावून घेऊ. उद्यासाठी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीत अशी कळसाला मार्गशीर्ष महिन्यातल्या साडी नेसून घ्या, खूप सुंदर दिसेल. पहा किती मस्त दिसत आहे. आता आपण याला अशी मी तुम्हाला एक गळ्यातला हार देवीच्या टाकून पण दाखवते, तुम्ही नक्कीच करा. एक हार टाकते याच्यामध्ये, पहा तुम्ही. हे पहा हे असा हार घेतलेला आहे. खूप सुंदर असं हे हार घातल्यावर दिसतं देवीला. पहा किती मस्तपैकी असं दिसत आहे. मी तुमच्याकडं हे फिरून पण दाखवते, पाहू शकता तुम्ही. आणि विशेष म्हणजे आपली साडी किती छान दिसत आहे हे पहा. अशा पद्धतीत तुम्ही उद्या साडी, आणि हे नारळ आहे ते आपण असं वरी तुम्हाला दाखवून ठेवून दाखवते. पहा किती सुंदर दिसते. असं हळदीनं मळवट भरून घ्यायचा आणि टोप लावायचा, खूप सुंदर असं छान साडी दिसते. उद्यासाठी नक्कीच यूट्यूब ताईंनो मैत्रिणींनो, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जर धरत असाल तर उद्यासाठी तुम्ही नक्की ही मी एकदम सोप्या पद्धती साडी नेसवायची दाखवलेली आहे, तुम्ही पण नेसून पहा. खूप छान अशी एकदम सोपी आहे आणि पटकन नेसवल्या पण जाते आणि छान पण दिसतं.
चला तर मग बाय, भेटूत अशाच नवीन एखाद्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. चला मग बाय.